राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विधान परिषदेचे विजयी उमेदवार Shivaji Garje आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. सर, विजय झाला तुमचा, काय पहिली प्रतिक्रिया?
नाही, संधी मिळालेली काम करण्याची, त्याचा पुरेपूर उपयोग करेल, त्या पदाला न्याय देण्याचा निश्चित प्रयत्न करणार.
तर असे अनेक बातम्या समोर येत होतात की Shivaji Garje यांचा पराभव होईल आणि जयंत पाटील यांचा विजय होईल, पण मात्र जयंत पाटलांचा पराभव झाला आणि Shivaji Garje यांचा विजय झाला.
माझी स्पर्धा त्यांच्याशी नव्हतीच कधी आणि आम्हाला फुल कॉन्फिडन्स होता, आत्मविश्वास होता की मी निवडून येणारच, म्हणून तर ज्या कोट्यापेक्षा मला मतं जास्त पडली.
सर, काय सांगाल, काँग्रेसची अनेक मतं जी आहेत ते फुटले आहेत अशी माहिती समोर येत आहे. अनेक
कुठल्या पक्षाची फुटलेली हे मला माहिती नाही, पण ज्याची फुटली त्याला नक्की माहिती आहे.
काँग्रेसने आता यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे का?
काँग्रेस असं मी म्हणत नाही, ज्यांचे फुटलेले असेल त्यांनी आत्मचिंतन करावं, कारण आमच्याबद्दल अपप्रचार भरपूर केलेला होता की हे पडतील, ते पडतील, हे मतं फुटतील, पण असं काही झालं नाही. उलट आम्हाला ॲडिशनल मतं मिळाली.
तोच एक माझा प्रश्न आहे की अनेक ठिकाणी असं सांगण्यात येत होतं की Shivaji Garje यांचा जो उमेदवारी आहे तो पडणार, जो उमेदवार पडणार, पण मात्र आपला विजय झालाय. विरोधकांना काय सल्ला द्याल?
नाही, काय सांगायचं नाही, आता विजय झाला तेच सांगितलेलं म्हणजे विजय नाही, वैयक्तिक टीका केली तर ते कशामुळे केली काय आहे लोकांना माहिती असतं ते.
वैयक्तिक टीका देखील तुमच्यावर झाल्या होत्या. धन्यवाद सर आपल्याशी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जैनसह डॅरल मिरांडा, Jai Maharashtra News, Mumbai.